नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आली आहे अकरा हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली आहे सहाशे तेहतीस क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली आहे सातशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर नऊशे एकसष्ट रुपये, कमाल दर एक हजार पाचशे सात रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे एक हजार एकशे चार क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये जाते लाल कांदा.